वारी हनुमान धरणाचे दोन दरवाजे उघडले. अमरावती, अकोला, बुलढाणा या तीन जिल्ह्याच्या सीमेवर वारी भैरवगड वारी हनुमान धरणाचे दरवाजे रविवारी रात्री 11 वाजता दरम्यान उघडण्यात आले. त्यामुळे नियंत्रण कक्षकडून नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असल्याने धरणाच्या जलाशय पातळीत प्रचंड वाढ होताना दिसत आहे. वारी हनुमानवरून वाण नदी वाहत येणारी काटेल कोलदवरून काकणवाडा ते तेल्हारा पुलावर लगभग 1 फूट पाणी वाहताना दिसत आहे. तर रिंगणवाडी मोमिनाबाद वान नदीपात्राचे पाणी मोमिनाबाद व रिंगणवाडी या दोन्ही गावाचे संपर्क तुटलेले दिसत आहेत. त्यानंतर वानखेड गावातील पुलाला लागून लगभग 1 फूट पाणी कमी असून पुलाखालून वाहत आहे. परंतु पातळी वाढण्याची शक्यता दिसून येत असल्याने वानखेड गावातील नागरिकांनी सतर्क राहावे. वारी हनुमान धरणातून पाणी नदीपात्रात 2850 प्रमाणे पाण्याची आवक पाहून विसर्ग वाढविणे अथवा कमी करणे याबाबत निर्णय देण्यात येणार. मात्र रविवारी रात्री 10 वाजताच्या सुमारास धरणाची जलाशय पातळी धरणात वाढताना समजते. बुलढाणा जिल्ह्यातील खारपण पट्ट्यातील संग्रामपूर, जळगाव, जामोद, शेगाव हे तीन तालुके तर अकोला जिल्ह्यातील तेल्हारा, अकोट सारखे शहर धरणाच्या पाण्यावर अवलंबून आहेत. त्यामुळे धरणातून पाणी सोडण्यात आल्याने वाण नदीला पूर आला. पर्वभूमीवर वान प्रकल्प पूर्ण नियंत्रण कक्षेकडून नदी काठावरील गावांना सावधानीचा इशारा सुद्धा देण्यात आला.